जुन्या लोकांना घाणटेकडी म्हणून परिचित असलेल्या आणि आत्ताच्या लोकांना उद्योग भवन पुढील चढाची कंपनी फाटा म्हणून परिचित असलेला भाग सध्या धोकादायक घटनांचा साक्षीदारच बनत आहे. एकाच आठवड्यात खुनाची घटना, मग झाड कोसळल्यामुळे रस्ता बंद झाल्यानंतर आता विजेच्या तारांनी आपले रंग दाखवलेत. उद्योग भवन जवळील चढाचा कंपनी फाटा सध्या वेगवेगळ्या घटनांनी चर्चेत आहे. नाशिक पुणे महामार्ग, मोठी हॉटेल्स आणि कंपनीत ये जा करणारा कामगार वर्ग यामुळे वर्दळीचा भाग. गेल्या आठवड्यात येथे खून झालेला मृतदेह आढळला. दोनच दिवसांनी भर पावसात झाड पडल्यामुळे महामार्ग काही तास बंद झाला होता. सुदैवाने यात जीवितहानी झाली नव्हती. यानंतर मंगळवारी सकाळीच कंपनीच्या दिशेने प्रवास करणाऱ्या रस्त्यावर मोठी विजेची तार आडवी पडलेली आढळून आली. सुरुवातीलाच ही गोष्ट लक्षात आल्याने कुणाचा स्पर्श या तारेला झाला नाही. मात्र जीवावर बेतणारी ही गोष्ट असल्याने सर्वच भयभीत झाले होते. आडमार्गाने प्रवास सुरू करून ही माहिती वीज मंडळाला देण्यात आली. वीज मंडळानेही तात्काळ दखल घेत घटनास्थळ गाठले. तेव्हा पडलेली तार ही वीज प्रवाहाची नसून डमी तार असल्याचा निर्वाळा झाला आणि सर्वांनी सुटकेचा निश्वास सोडला. एस एन न्यूजसाठी प्रशांत सोनवणेसह शंतनू कोरडे.